मंडळी, कशा आहात सर्व? चला आपण आज गॅसवर गरमागरम मका भाजूयात, कारण माझ्या नवऱ्याला क्रेविंग झाली आहे रस्त्यावरच्या मका खायची. तर मी म्हटलं आज घरीच बनवूयात आपण.
तर आपण बघू शकता हे बाजारातून आणलेला ताजा ताजा मका आहे.
ताजा ताजा मका. माझे हस्बंड भुट्टा भाजत आहेत. टेस्टी टेस्टी भुट्टा.
तर आज आम्ही खाणार आहोत टेस्टी टेस्टी भुट्टा, एकदम तिखट मीठ लावून. आपण बघू शकता आता आम्ही भुट्टा भाजून राहिलो.
भुट्ट्याच्या मागे कसरत करणारे माझे हस्बंड.
विचार केला उकडण्यापेक्षा भाजलेला बरं.
नवरा जेव्हा भुट्ट्याला लिंबू आणि तिखट लावता ना, तेव्हा त्यातली टेस्ट पण खूप वाढत असते बरं.
तर आता एक भाजून झालेला आहे.
हे यांचं आहे,
This is mine. Okay,
ते चोरून चोरून घेतलेलं आहे.
एक झालेला आहे आमचा. याला आपण आता एकदम छानपणे तिखट मीठ लावू. तर आता आपण इथे तिखट मीठ लावू छानपैकी.
लिंबू लावू.
हे बघा, छान तिखट मीठ,
तुम्ही बघू शकता तिखट मीठ आणि लिंबू.
एकदम टेस्टी. हे आपण प्रोसेस दुसरा भुट्टा भाजल्यावर करू. आता हे ठेवून देऊ असंच.
आता आता बंटी
Now now we will try for second one.
आता भाजणार आहे ते बायकोसाठी.
हे आपली सोपी गावठी टेक्निक.
सेकंड भुट्टा म्हणजे हा आहे त्याच्या बायकोचा.
अरे अभी मेरे माझ्या वाईफचा भुट्टा.
बघा, ही तर आमची किचन आहे. किचनच्या मागे सगळे एफर्ट्स आहे माझ्या नवऱ्याचे. नवऱ्याला असं किचनमध्ये बघताना किती छान वाटत असतं ना गॅसच्या पुढे.
तर आपण बघू शकता टेस्टी टेस्टी भुट्टा, एकदम टेस्टी. तर आता भुट्टा भाजायला माझ्या वाईफला दिला आहे. हे माझी बायको.
तर आपण बघू शकता किचनमध्ये पूर्णपणे पसारा झालेला आहे. तर हे आमचे किचन आहे एकदम नीट अँड क्लीन. माझी वाईफ एकदम नीट अँड क्लीन असते. इवन किचनसुद्धा एकदम नीट अँड क्लीन ठेवते. आज इच्छा झाली वाईफची भुट्टा खायची, ते पण म्हणत होते भाजूनच खाऊ म्हणे उकडण्यापेक्षा. अशा प्रकारे दुसरा पण भाजून झालेला आहे. आपण बघू शकता हा छोटावाला जो भुट्टा आहे
हा आमच्या आजीचा.
हा आमच्या आजीसाठी आहे. आजी म्हणे जास्त खात नाही मी, तुम्ही
ॲक्च्युली माहिती आहे, माझा नवरा माहिती आहे का, हे भुट्टा बघूनच खातो. कोणतं चांगलं आहे, जे मोठं असते आणि जे भरलेलं असते ना तेच तो घेत असतो.
आपण बघू शकता माझ्या वाईफने माझी तारीफ केलेली आहे.
<laughs> आणि हा झाला माझा भुट्टा रेडी. आता बघू शकता आमच्या आजीचा भुट्टा भाजण्याला सुरू आहे.
छोटावाला आजीचा भुट्टा,
सबसे छोटा आजीसाठी भुट्टा.
आजीसाठी भुट्टा करत आहे आम्ही आता. हा थर्ड नंबरचा आहे.
आणि त्यामध्ये बघू शकता यांचे एफर्ट्स. वा किती घाम वगैरे आलेला आहे माझ्या नवऱ्याला.
खूप एफर्ट्स केला मी, खूप खूप परिश्रम करायला लागते हे सर्व करासाठी.
माझ्या नवऱ्याचा घाम बघू शकता.
So sweet corn is ready to serve. आता आपला स्वीट कॉर्न रेडी झालेला आहे. त्याला बंद करून आता आपण
बंद करून याला तिखट मीठ लावणार.
आपण बघू शकता आता माझी वाईफ छान गार्निशिंग करत आहे. तर हे माझ्या आजीकरिता स्वीट कॉर्न रेडी झालेला आहे.
रेडी झालेला आहे. आणि हे माझं बघू शकता हे तुटलेलं.
हे रेडी झालं माझं. आणि तुम्ही बघू शकता, हे जे सगळ्यात चांगलेलं आहे की नाही, भरलेलं एकदम सुंदर, हे आहे माझ्या नवऱ्याचं. इथे लावलेलं आहे का ऑलरेडी?
थोडा लावला होता.
तर हे आमचे भुट्टे रेडी झालेले आहेत.
एकदम टेस्टी टेस्टी.
तर हे बघू शकता, आमचे भुट्टे रेडी झाले आहेत खायसाठी.
एकदम टेस्टी टेस्टी स्वीटकॉर्न झालेला आहे.
नवऱ्याच्या एफर्ट्समुळे.
नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण आपले किचन दाखवू छान.